या बाबा, ऐका ना, एक शर्ट दाखवा ना जरा चांगल्यातला.
हा बोला. कोणासाठी हवाय?
बाबांसाठी हवंय, बाबांसाठी.
बरोबर. रवी, तो कालचा लेटेस्ट माल आला ना, ते दाखव साहेबांना. हा, हे बघा,
बाबा बघा, तुम्हाला कोणता आवडेल ते.
हेही छान आहेत. बघा तुम्हाला कोणता आवडतोय.
बाबा बघूया, आलो
हम्म.
पाठी फिरा ना. हा पण होईल, हा पण आहे.
हम्म.
अजून जरा
हा पहा.
हा नको, हा एकदम असं वाटतं.
ओके, हा याच्यापैकी बघा.
हा दाखव ना, हा हा छान वाटतोय.
हा हा
याला खोलून बघू दे, लावू.
हा खूप छान वाटेल त्यांना, बघा.
बाबा फिरा, मस्त वाटतं बाबा. तुम्हाला आवडला?
हम्म.
हो, खूप छान आहे, आवडला.
छान आहे ना? आवडला. ह्याचे किती होते सर?
याचे याचे जास्त नाही साहेब, एक 2300 रुपये होतील. क्वालिटी आहे बघा ना.
छान आहे, छान आहे सर. आता अजून एक कोणता तरी दाखव ना, अजून एक दाखव ना मला.
अजून दाखवू?
हा अजून एक दाखव दुसरं.
थांबा. काका तुम्हाला 40चा होईल ना?
चालेल.
हा थांबा, आपल्याकडे आहे. हा हा खूप छान आहे बघा, हा बघा.
छान होतो बाबा.
हम्म.
बाकी असं उभं दे इथं पुढे. कलर कसं वाटतं अजून?
हा इकडून.
मस्त वाटतो बाबा.
हम्म?
हा कितीला आहे?
हा हा पडेल तुम्हाला बघा, हा 1200 पर्यंत पडेल, म्हणजे डिस्काउंट पकडून 1000.
1000.
हम्म.
बाबा आवडला ना तुम्हाला?
ठीक आहे,
हे चेक करू शकता
हो, चेक करू शकता ना, चेंजिंग रूम समोरच आहे.
बाबा?
चालेल, ठीक आहे.
बघून घ्या मस्त. मी एक जरा कॉल करून येतो 2 मिनिट.
हो या या.
बाबा नाही आले अजून?
हा, येतील ना, ते आले.
हातात का आणलं बाबा? घालूनच यायचं होतं ना ह्याचा.
नको, ठीक आहे, हा व्यवस्थित आहे, मापात आहे.
हो, ऐका ना साहेब, मी काय बोलतोय, एक छोटीशी गडबड झाली आहे. ॲक्च्युली काय आहे, हा जो शर्ट आहे ना हा 1000 रुपयाचा आहे आणि हा आहे ना हा 2300 रुपयाचा आहे. म्हणजे डिस्काउंट पकडून 2000 पर्यंत पडेल. हा हा 1000 रुपयाचा आहे, अगोदर सांगितलेला तो.
हा. बाबा, हा तुम्हाला आवडला होता ना? आपण हाच घेऊया ना.
ठीक आहे.
ह्याचा ह्याची साईज होईल नाही ना?
साईज थांबा बघतो. हो हो, ते होईल.
होईल ना? हा, चालेल सर, ह्याला पॅक करा आणि हो हो, माझं पेमेंट ऑनलाईन आहे, तर मला स्कॅनर द्या फक्त.
याला पॅक करू. हा आहे ना, एक याच्यावर करा ना. याच्यावर करा. अरे रवी, हे जरा पॅक करून दे साहेबांना. हा, हे घ्या. Okay, thank you. येतो.
या बाबा.
अहो मालक, 2300चा शर्ट तुम्ही 1000 रुपयाला दिलात?
हा. हो. काय रवी, प्रत्येक गोष्ट पैशात मोजायची नसते ना रे.
म्हणजे?
म्हणजे बघ, त्या मुलाचा पहिलाच जॉब आणि पहिलाच पगार, त्यात त्याचे सगळे खर्च सोडून त्याच्याकडे फक्त 2000 शिल्लक. त्याच्यात त्याला बाबांसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. हे प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की बाबांसाठी पहिल्या पगारात काहीतरी घ्यावं. ते कुणाला जमतं, कुणाला नाही जमत. तर म्हटलं तर याच्यामार्फत ते करून दाखवावं. आणि बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितलास का लेकाचं गिफ्ट घेताना? ते महत्वाचं आहे. बाकी काय रे, होत राहतं.
मालक, तुम्ही ग्रेट आहात. पण ह्या गोष्टी तुम्हाला कशा कळल्या?
तो ज्यावेळेस फोनवर गेला होता ना बोलत, तो कुणाला तरी समोरच्याला सांगत होता की त्याच्याकडे किती पैसे आहेत, किती कमी पडतायत, ते मी ऐकलं.
ह्याचा आता का फोन? हा हा, बोल रे.
अरे मला थोडे पैसे हवे होते रे, 1000 रुपये पाहिजे.
का रे, असं अचानक कसं काय?
अरे तुला माहिती आहे ना, माझा आता पहिलाच पगार झाला आहे आणि पहिलीच नोकरी आहे, त्याच्यावरून मी वडिलांना ना गिफ्ट घेणार होतो.
अरे हा, आज काकांचा वाढदिवस पण आहे ना.
अरे हो ना रे, त्यामुळे सर, कारण मी आलो इथे कपड्याच्या दुकानात आलोय आणि मला 1000 रुपये कमी पडतात रे त्यामध्ये. अरे तुला तर माहिती आहे ना बाबांनी माझ्यासाठी काय काय केलं आणि किती खस्ता वगैरे खाल्ले, मग त्यांच्यासाठी काहीतरी पहिल्यांदा करतोय तर.
अरे मला कळलं तू काय म्हणतोयस ते, पण खरं सांगू का, आता सध्या माझी पण कंडिशन नाही आहे. तुला तर माहिती आहे ना माझी परिस्थिती काय आहे ती. अरे EMIने नकोसं झालंय जीव.
ठीक आहे चालेल, मग मी बघतो काहीतरी करतो.
ऐक ना, राग नको मानू, पण खरोखर माझ्याकडे नाही. नेक्स्ट टाइम जर काय असेल ना तर मला आधी सांगत जा रे, असं अचानक कसं काय कळणार? प्लीज प्लीज जरा समजून घे. हा.
ठीक आहे.
अच्छा.
चल सोड, बाकीचं ते सगळं आवरून घे.
हो हो, येतो.
हा ठीक आहे.
साहेब
हा thank you.
thank you. हा,
कशाबद्दल?
आज तुम्ही लेकाला बापाच्या नजरेत मोठं केलं
अरे नाही नाही, असं काही नाहीये.
आणि मी हळूहळू तुमचे पैसे परत करेल ते.
नाही नाही नाही, त्याची काही जरूरत नाहीये. हा तसं काही नाही. तुम्ही एक काम करा, फक्त आहे ना वडिलांना आयुष्यभर जपा बस. हा, thank you.
Thank you sir.
प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं आपल्या आई वडिलांसाठी काहीतरी करावं. काहींची स्वप्न पूर्ण होतात आणि काही दुसऱ्याच्या स्वप्नात आपली स्वप्न पूर्ण करतात.